तर आजच्या ब्लॉगची सुरुवात ना माझी फ्रेंड आकांक्षा करणार आहे. तर बघा ती कसं सुरुवात करते आहे. तर एक झलक आकांक्षाच्या ब्लॉगची.
Hello friend, welcome to Vinita ताईच्या ब्लॉग.
टाळ्या, टाळ्या. एक कंजूस टाळ्या नाही बजाते, टाळ्या. तर असा हा टोटका मोटका मराठीमध्ये ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. तर आज आहे शुक्रवार आणि आज ब्लॉगची सुरुवात मी मिड डे पासून. पहिला मॅडम असं बोलल्या होत्या, विनीता ताई नाही, विनीता ब्लाऊजचा ब्लाऊज असं ब्लॉगच्या ऐवजी, पण आम्ही तो कट केला आणि ब्लॉग असं केलं. त्यामुळे असं जरा आमचं होतं, मराठी आम्ही इथं शिकतोय. तर ही आहे वेदिका, अमिषा, ही आहे अमिषा. ची इतकी सुंदर सुरुवात केली त्या आकांक्षा इथे. आजचा ब्लॉग मी मिड डे पासून चालू केला आहे, कारण सकाळी आम्ही सगळे बिझी होतो आणि थोडेसे सुस्तावलेलो काय की आज टिफिनमध्ये सगळ्यांनी पंच पकवान असे आणले होते मस्तपैकी आणि ते असे चाटून पुसून चेहरे बघतच असाल. दिवसेंदिवस इथे वजन आम्ही कमी करण्याच्या ऐवजी वाढत आहे आमचं वजन. काय करू शकत नाही त्याला, जे प्रेमाने एवढं बनवतात आणि इथे येऊन भरवतात. तर मग इथे बघा, कुठं शॉर्ट वरती मीडियम वरती आले आणि आम्ही एल वरने एक्सेल वरती असं ग्रोथ होते. म्हणजे आयुष्यात पैशाची तर ग्रोथ होत नाही, पण शरीराची ग्रोथ आमची मजबूत होते. माणसं श्रीमंतकडे जातात, पण आम्ही हेल्दीलाच पार तोडून गेलेलो आहोत. तर अशा प्रकारे ह्या ब्लॉगची मी सुरुवात केलेली आहे. आता पूर्ण दिवस आमचा कसा जाणार आहे हा मी तुम्हाला दाखवू शकत नाही. एकदम निर्लज्जपणे आज सुरुवात होते आमची आणि खूप घाणा करतो आम्ही. तर मध्ये मध्ये थोडेसे क्लिप्स टाकेन आणि दिवस कसं जातं ते बघूया. आणि एक दोन कंटेंट शूट करायचे आहेत आणि एक डान्स आम्ही शूट केला आहे, तो रील्सवर जाऊन बघा. आणि भेटूया थोड्या वेळाने. Till then stay with us. तर हे आमचं सुंदर असं किचन छोटंसं. या गॅसला इग्नोर करा, हा 20 वर्षापासूनचा आहे. इथे सलोनी सोबतच हा आलेला आहे. आणि इथे आमचा अमिषाताई आंबा कापताना, I think सुरी उलटी पकडली.
सरळच.
ठीक आहे, बोलली ना. आणि ह्या एक मुलाच्या आया आहेत, सुरी पकडता येत नाही आणि रोजचा स्वयंपाक करतात. वा, ज्या प्रेमाने हे काप कापलेत मोठे मोठे.
बोलली ना मी, पैशाची श्रीमंती वाढो ना वाढो, पण आमच्या शरीराची श्रीमंती अशी वाढत चालले, काय विचारू नका. आणि आता येते पपई. मला पपई अजिबात आवडत नाही, पण तरी आज खावा लागतोय, कारण मला याचा वास अतिशय उग्र येतो. ॲस्ट्रोलॉजर
अरे रुको यार,
तर बघा आमचं भविष्य.
इनका भी अच्छा है.
कुछ दिख रहा है?
दो बच्चों का योग है इनका.
भाई दो बच्चे ने एक ही शैतान बस हो गया मेरे को.
नहीं है तो भविष्य अच्छा है आपका.
हाँ
मेरा देखी नहीं बच्चे का, मेरा सिर्फ अच्छा है.
अभी अभी हा पसारा बघू नका, हे क्लाइंट झालेले आहेत.
ऐक ना, आयु मेरे को नहीं चाहिए, मेरे को भी एक ही बस है.
बताओ.
कितने निकाले?
नहीं,
10-12 निकाले.
मला ना मध्ये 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 ना शशिताई आमची ना खूप इंटरप्ट करते.
क्या क्या अच्छा है वो बता. ए थांब ना जरा मला.
इनका भविष्य बच्चे आपको दो चाहिए, तीन चाहिए, चार तक तो है आपका.
आयु
चार है इनका,
चार बच्चे है, कितने कितने टाइम तक का लोगी? इतना टाइम चार बच्चों तक का?
चार चार है उनके पास.
चार लाइन है.
हाँ, मेरा भी दो ही है.
ही में खुश है.
हाँ, दो लाइन है तुम्हारे.
इनका चार है.
लाइन दो या तीन है ना, तकदीर हम बदलेंगे, हम एक ही रखेंगे.
हाँ, वो आप पे डिपेंड, आपके पति पे डिपेंड. आपको दो चाहिए कि चार चाहिए कि पांच चाहिए?
भाई मैं और मेरे पति को एक ही चाहिए बस. तर खूप सारी मस्ती केल्यानंतर आता मी एका सेन्सिटिव्ह टॉपिकवरती, म्हणजे माझं मत तर आहेच ते, पण मी ह्या सगळ्यांना पण माझ्यासोबत वेठीस धरले. काय करीन, हे अशी उदाहरणं आहेत की ज्यांचं ह्या फील्डमुळे चांगलं झाले, त्यांना प्रोत्साहन मिळाले आणि खूप पुढे गेलेले आहेत. पण पूर्ण जरी श्रीमंती गाठली नसली आम्ही, तरी आम्ही व्यवस्थित खाऊ पिऊ शकतो, आमची मौज मजा आम्ही आमची पैशावरती करू शकतो, असं आम्ही कमवतोय. तर तो टॉपिक असा आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की beautician or as a makeup artist हा फील्ड चांगला आहे की वाईट आहे, किंवा या फील्डला एक लो फील्ड हा ह्या कॅटेगरीमध्ये बघतात. आता तर सोशल मीडियामुळे तो प्लॅटफॉर्मवरती आला आहे, म्हणजे खूप इन्क्रीज झाले, त्याला आता चांगल्या नजरेने बघतात. पण पहिल्या म्हणजे मी जेव्हा ह्या फील्डमध्ये आले साधारण 12-13 वर्षापूर्वी, तेव्हा हां म्हणजे असं विचारायचे मला की तू काय करतेस, आता ग्रॅज्युएशन केले मग आता काय करतेस, तर मी सांगायची मी ब्युटिशियन आहे किंवा मी इथे जॉब करते. मग ते पीपल्सचे रिॲक्शन असे असायचे लोकांचे की अच्छा. आणि हेच जर कोणी सांगितलं की नाही मी शिक्षिका आहे, मी डॉक्टर आहे, मी बँकर आहे, मी बँकेत जॉब करते, इंजिनियर आहे किंवा एका पर्टिक्युलर कंपनीत काम करते, तर हां मग मुलगी चांगली शिकली आहे, ती काम करते, चांगलं चांगलं कमावते आहे.
इंजिनियर आहे. वाव, चांगलं अर्न करते.
असं. तर असा हा टॉपिक आहे. तर मला फक्त हा टॉपिक मी प्रॉपर मुद्देसूद मांडेल, पण मला हे सांगायचं आहे की आता इथे ह्या जेवढ्या बसलेल्या आहेत माझ्या मैत्रिणी प्लस मी, जिथे बँकर्स किंवा म्हणा शिक्षिका किंवा डॉक्टर्स किंवा नर्स किंवा ब्ला ब्ला कोणत्या छोट्या मोठ्या कंपनीत काम करतायत, ते सगळे महिन्याला 30, 20, 15, 60, 45 जेवढा कमवतात तेवढ्या आम्ही beautician as a makeup artist आम्ही 1 ते 7 दिवसामध्ये किंवा एका महिन्यामध्ये तर नाही, एका महिन्यामध्ये त्याचे डबल असतात, पण आम्ही एक 4 दिवसामध्ये तेवढे कमवतो. तर असं बघायला गेलं, जर आपण सॅलरीच्या हिशोबाने गेलं तर आज आमची इन्कम तुमच्यापेक्षा जास्त आहे असं मी म्हणेन. आणि हा विषय काढायचा असा हा मुद्दा मांडायचा असं आलं कारण बऱ्याच ठिकाणी बघितले मला नातेवाईकमध्ये म्हणा किंवा इतर कोणी, जेव्हा मला माझं प्रोफेशन विचारतात तेव्हा मी लोकांचे फेस रीड करते. तर जेव्हा मला विचारतात तू काय करतेस, तू ग्रॅज्युएशन केले, मग आता तू काय करतेस, मग मी जेव्हा सांगायचे की मी ब्युटिशियन आहे किंवा मी मेकअप आर्टिस्ट आहे, सो पीपल वर लाईक की ओके मग दुसरं का फील्ड निवडलं नाही. पण ही फील्ड निवडणं हा माझा चॉईस होता. इवन माझे घरचे पण पहिला अगेन्स्ट होते, पण जसे जसे ते माझी ग्रोथ बघत गेले तसे तसे त्यांनी ती फील्ड एक्सेप्ट केली. इवन आता सगळे ॲप्रिशिएट करतात त्या गोष्टीला. तर माझं म्हणणं एवढंच आहे की ह्या फील्डला कमी लेखू नका. इथे जेवढे आम्ही सगळे बसलो आहोत ते आम्ही आमच्या म्हणजे स्वइच्छेने ही फील्ड निवडलेली आम्ही आहोत. सगळे चांगले शिकलेले आहेत, सगळ्यांचे फॅमिली बॅकग्राऊंड चांगले आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा टॉपिक खूप सेन्सिटिव्ह होता आणि मला मांडायचा होता. आता कुणाचं कसं आपण कसं बघतो हे मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये याचा पर्टिक्युलर पूर्ण व्हिडिओ घेईनच. पण मला असं म्हणायचं आहे की जर तुम्ही आम्हा ब्युटिशियनला किंवा मेकअप आर्टिस्टला असं समजत असाल का रे बापरे ही काय जास्तीत जास्त ब्युटीमध्ये आहे काय पार्लरमध्ये काम करते, तर नो, आम्ही सलॉनमध्ये काम करतो आणि आम्ही एक पुण्याचं काम करतो की आम्ही मुलींना म्हणा स्त्रियांना म्हणा आम्ही चांगलं दिसण्यासाठी मदत करतो. हे एक पुण्याचं काम आहे जे आम्हाला आमच्या मॅमने शिकवले, जिथे आम्ही शिकायचो, जिथे आता आम्ही जॉब करतो. तर हे पुण्याचं काम आम्ही करतो, चांगलं दिसण्यासाठी त्यांना आम्ही हेल्प करतो आणि आमच्यामुळे त्या चांगल्या दिसतात किंवा त्या एक वाटा आमचा होतो त्याच्यामध्ये. तर त्या लोकांना मला हे सांगायचं आहे, तुम्ही जे असा विचार करता की काय ही फील्ड आहे, सो प्लीज असं करू नका. कारण की असं बघायला गेलं तर आम्ही तुमच्यापेक्षा खूप जास्त कमवतो, पण आम्ही दाखवत नाही. आम्ही सेविंग करतो पण ती आम्ही काय गाजावाजा करू शकत नाही. आम्ही नॉर्मल आहोत, आमचे पाय जमिनीवरती आहेत. सो ह्याच्यामध्ये आम्ही समाधानी आहोत. आणि हा पूर्ण विषय मी पूर्ण मांडणार आहे, हा फील्ड का घ्यावा आणि का घेऊ नये. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये याचा पूर्ण मी सपशेल व्हिडिओ बनवेल माझ्या ह्या 2 मैत्रिणींना 3 मैत्रिणींना घेऊन.
मग तो व्लॉग नक्की बघा. आणि ह्या व्हिडिओ थ्रू मी एवढंच सांगेन, माझे व्लॉग सगळे बघतात, फक्त लाईक करत नाही. जे लाईक करत नाही त्यांना मी समजेल की ते जळतात माझ्यावरती, सो ते लाईक करत नाही आणि मला त्यांनी काही फरक पडत नाही. बस माझे जिथे 8 सबस्क्रायबर होते, 8पासून आता 400वरती आले. तो पल्ला मी कसा गाठला आहे, कसा वेळ काढून मी करते आहे हे मला माहिती, माझ्या फ्रेंड्सना माहिती, माझ्या फॅमिलीला माहिती, माझ्या हजबंडला माहिती आहे, जे मला जवळून बघतं ते सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मला काही फरक पडत नाही. लोकं काय म्हणतील याचा मी विचार करणं आता पूर्ण सोडलं आहे, पण मला हा मुद्दा मांडायचा होता, सो मी मांडला आहे. आणि ह्याच्यावरती पूर्ण एक व्हिडिओ बनवीन मी, हा फील्ड का चांगला आहे 9 to 5 जॉबपेक्षा. तो नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. आणि मी माझं भाषण आता इथेच संपवते आणि आजचा दिवस मी कंटिन्यू करत नाही, काय कारण खूप मोठं भाषण झालेलं आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye bye bye.
Bye.